किंवा वरचं आमचं करू शकत नाही. पर्याय काहीच नाही, कारण सगळे
मग पुढे काय झालं?
पुढं आता त्यांनी अजून ते बिलच काढलेलं नाही, बिलच आलेलं नाही. ते आपण म्हणलं हे आमच्या जाग्या भाड्याचं तर त्या जाग्या भाड्याचं तर म्हणले बिलच आलं नाही, आम्ही पाठविले नागपूरला पाठविले, इकडे पाठविले तिकडे.
काय झालं मग? काय प्रकरण?
त्यांनी आठ मास्टर
पैसे किती मिळाले?
कुठल्या आठ मास्टर कोरे गेले.
आमच्या लेकराला शिक्षण पाण्याचं ह्याचं त्याचं लागत आहेच की, परपंचाला काय लागतंय का नाही?
हम्म. हम्म.
त्यांना आपला गड्डा भरला त्याचं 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 भागविलं, पत्रवाळीची ज- गरज नाही म्हणून ती बोलताय तसं. आम्हाला गरज आहे त्या पत्रवाळीची.
कुठे आहेत?
ठीक आहे, ट्रॅक्टर
त्यांनी बोर्ड पण रात्र रातचं येऊन काळा काळ्याचा पांढरा केला.
बातम्या आरपार, विषय आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. तुम्हाला मी सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, गावखेड्यातल्या, शहरातल्या, शेतातल्या कुठलाही विषय असू द्या, आम्ही थेट आणि आरपार दाखवतोय. आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची वर चार कोटी पंच्याण्णव लाखापेक्षा जास्त आहेत, पाच कोटीच्या जवळपास या चॅनलचे व्ह्युअर्स आहेत. आम्ही सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा दाखवतोय. मी आता कळंब तालुक्यातल्या कोथळा शिवारात आहे आणि या शेतकऱ्याची समस्या आहे वीस गुंठे जमीन या शेतकऱ्याची वन विभागानं रोपवाटिकेसाठी भाडेतत्वावर घेतली होती नऊ महिन्यासाठी. असा करार सुद्धा केला होता, स्टॅम्पवर करार केला असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. का अर्ज सुद्धा आहे शेतकऱ्याकडे. उत्तम शंकर डोंगरे असं नाव आहे शेतकऱ्याचं, त्यांचं वय सत्तर वर्ष आहे आणि गट नंबर तीनशे शेहेचाळीसमध्ये पन्नास हजार रोपं तयार करण्यासाठी त्यांनी ही जागा भाड्याने दिली होती आणि पाणी वगैरे इथलं ज्या त्याचा जो नियम आहे त्या नियमाप्रमाणे त्यांनी जागा भाड्याने दिली होती. रोपवाटिका ही भाड्याने दे- देऊन जवळपास आता दोन वर्ष झालं, मात्र त्यांना एक छद्दाम एक रुपया सुद्धा भेटला नाही शेतकऱ्याला. शेतकऱ्यांना निवेदन दिले जिल्हाधिकाऱ्यांना आणि महाराष्ट्र राज्य सामाजिक अंकेक्षण अ, पारदर्शकता सोसायटी मंत्रालय मुंबई इथं सुद्धा निवेदन दिले त्यांनी. वेगवेगळ्या ठिकाणी शेतकरी निवेदन देते, खेटे मारते, मात्र शेतकऱ्याला न्याय मिळत नाही. त्यांनी फोन केला होता काल मला आणि त्या फोनच्या अनुषंगानं मी इथं आज त्यांच्या शेतामध्ये पोहोचलोय. कोतळा गाव आहे, कोतळा शिवार आहे. हा शिवार कळंब तालुक्यात येते, धाराशिव जिल्ह्यामध्ये येते. याच ठिकाणी बघा इथं ही जी रोपवाटिका आहे ही अजूनही इथं रोपं लावण्याच्या पिशव्या ज्या आहेत मेन कपड्याच्या, काळ्या रंगाच्या पिशव्या इथं पडलेल्या दिसतात. त्याच्यामध्ये इथं काही रोपं स्वतः तयार झालेली ते बघा. आणि विशेष म्हणजे इथं आया असेच रोप आहेत या ठिकाणी. आता हे नेमकं काय प्रकरण आहे, यांना पैसे का मिळाले नाहीत? वन विभागाचे अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी कोणी इथं असतील तर मी त्यांच्याकडे पण जाणार आहे. प्रकरणाच्या सगळ्या बाजू दूध का दूध पाणी का पाणी करणार फक्त मी हुकमत मुलानी. मी सगळ्या विषय दाखवणार आहे तुम्हाला, प्रकरणाच्या दोन्ही बाजू दाखवणार आहे. इथे बघा हे झाडे रोपं जे होते त्या रोपाचे आता झाडं बनले ते बघा. हे किती मोठं झालं झाड. आता या शेतकऱ्याने इथं कसं क- तोडायचं का काय करायचं हा हा मोठा प्रश्न आहे शेतकऱ्यापुढं. इकडे दाखवा, इकडे सुद्धा हे बघा, इकडे सुद्धा आपट्याची झाड आहे ते पलीकडं. आता तिकडे पलीकडे आणखीन पण झाड आहेत, पलीकडे कॅमेरा दाखवा थोडं. म्हणजे इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं रोपवाटिकेमध्ये झाडं, रोपं तयार झालेत, रोपाचे झाडं झालेत. हे बघा इकडे बघा, इकडे इंग्रजी चिंचेचे झाड आहेत ते ते किती मोठे झाले झाड दाखवा. हे बघा, जसा आहे तसा व्हिडिओ अनकट ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे. अतिशय गंभीर समस्या आहे. शेतकरी आता जवळपास दोन वर्षापासून ही त्याची शेतकऱ्याची जमीन पडीक आहे. इकडे पण बघा रोपं कसे आहेत ते. मी सगळा जसा आहे तसा व्हिडिओ दाखवणार आहे. विषय आम्ही आरपार आणि थेट दाखवतोय. आमचं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सतत वेगळे विषय वेगळ्या चर्चा बघायला मिळतील. मी जसा आहे तसाच व्हिडिओ दाखवणार आहे. वीस गुंठे जागा आहे शेतकऱ्यांना भाड्याने दिलेली. शेतकऱ्याचं नाव उत्तम शंकर डोंगरे, कोथळे शेतकरी. इथं आहे शेतकरी आपल्यासोबत. पण काय काय प्रकरण आहे खरं नेमकं बघू आपण. हे बघा, इकडे बघा, इथं सुद्धा हे कसे झाले झाडं बघा, रोपाचे झाडं बनलेत बघा. एवढे मोठे, जवळपास दहा फुटाचे दहा बारा फूट अंतर असेल त्या झाडाचं. असे एवढे रोपाचे झाडं बनले त्या शेतकऱ्याच्या शेतामध्येच आहे. तसंच व्हिडिओ इकडे दाखवा, इकडे सुद्धा असेच मोठे मोठे झाडं तयार झालेत. आता याचं काय करायचं शेतकऱ्याला खूप मोठा प्रश्न आहे. पण या शेतकऱ्याला रोपवाटिका म्हणून ही जागा भाड्याने दिली होती. आता हे मामा इकडे शेतकरी आपल्या सोबत आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय मामा, काय नाव आहे तुमचं म्हणले?
उत्तम शंकर डोंगरे.
बरं, ही तुमचीच आहे का जमीन?
ही जमीन आमचीच आहे.
बरं बरं. आता किती दिवस झाले ते भाड्याने दिलं होतं?
ही आता मध्ये आता ते सुरुवातीचं मला आठवत नाही, पण ही आता तेवीस पासून दिलेली, ती पंचवीस पर्यंत ही याला रुपया आम्हाला ह्याच्यातला भेटलेला नाही.
का ब- कसं ठरलं होतं हे? कसं घेतली जमीन, कोणी घेतली पण?
ही अं, वन विभाग हि- यांनी घेतलेली ही, महाराष्ट्र शासन वन विभाग यांनी घेतलेली ही.
हं. कसं कसं ठरलं होतं ते?
ही पान अं, भाडं आणि जागा भाडं रोज शंभर रुपये.
शंभर रुपये नाही, पंचेचाळीस हजार रुपये महिना.
पंचेचाळीस हजार रुपये महिना ठरलं होतं.
म्हणजे साडेचार हजार रुपये महिना.
बर.
असं ठरलेलं होतं. हा.
मग पुढे काय झालं?
पुढे आता त्यांनी अजून ते बिलच काढलेलं नाही, बिलच आलेलं नाही. ते आपण म्हणलं हे आमच्या जाग्या भाड्याचं तर त्या जाग्या भाड्याचं तर म्हणले बिलच आलं नाही, आम्ही पाठविले नागपूरला पाठविले, इकडे पाठविले, तिकडे पाठविले, एवढं बोलते.
कुठं कुठे गेलता तुम्ही मग पुन्हा?
पुन्हा इथं ह्याला बुमला बी गेला, उस्मानाबादला गेला, पुन्हा मुंबईला बी गेला.
मुंबई पण जाऊन आलो?
मुंबईला लावले.
हं.
हो.
मग?
मग त्यांनी पौळ साहेबाला सांगितलं, पौळ साहेब कोणी त्यांना सांगितलं तिथून.
हं.
त्यांनी सांगितलं वरती म्हणजे आठ दिवसात निकाल काढतो, त्याला दो- दीड महिन्याच्या पुढे झाले आता.
हं.
हो.
मग?
म्हणून आता तुमच्याकडे बारी आहे आम्हाला शेवट आली.
आता काय मागणी आहे मग तुमच्या आता?
आम्हाला आमच्या जागेचा मोबदला द्यावा, आमच्या जागेचा मोबदला द्यावा म्हणून आमचं म्हणणं आहे, दुसरं काय.
हं. हं. किती वेळ झालं जागा आता ही मोठे मोठे झाडं झालीत की पण याचे रोपाचे?
जागाचा मोबदला. हो, मोठाली झाली आता जवळजवळ सत्तावीस सत्तावीस महिन्याच्या पुढे झाले.
इकडे या तुम्ही. हं.
सत्तावीस महिने म्हणजे ह्याचे बघा किती वर्ष होते ते आता.
हं.
हम्म.
मग अधिकारी वगैरे ते इथं आल्यानंतर काय म्हणले तुम्हाला?
अधिकारी आले, त्यांनी आम्हाला
हे रोपं न्यायला आले नाहीत पुन्हा ते?
आले.
हम्म.
आम्ही म्हणायचं आम्हाला ह्याच्या अगोदर एक वेळेस घडलं होतं साहेब, ऐकलं का की आमचं बा भाडं राहिलं, राहिल्यावर मग त्या अधिकारी बदलून गेले.
हम्म.
बदलून गेल्यावर मी म्हणलं बाबा आम्हाला ह्या जागे पुन्हा नर्सरी पुढे नाही म्हणता, आम्हाला ह्याचं बाबा लेखी द्या, तुम्ही काहीतरी लेखी द्या आणि न्या की पुढचे जागे पैसे राहिले ते आम्ही तुम्हाला देऊ म्हणून. ती म्हणले लेख्याचा काय संबंध येतोय तुम्हाला, म्हणजे आम्ही पाठविलंय तिकडे. मी म्हणलं पाठविलंय तुम्ही देणार नऊ महिन्याचं, पण इथून सत्तावीस महिने सव्वीस महिने चालते त्यावेळेस. हम्म.
काय म्हणतात अधिकारी मग भेटल्यावर तुम्हाला?
अधिकारी मग नाही म्हणते, त्यांना ते भेटत नाही म्हणजे हम्म.
हम्म.
तुम्ही जावा कुठे जायचंय तिथे जावा म्हणजे. मग मग ते काय तुम्हाला सांगितलं की आता <clears throat> मुंबईला गेला, धाराशिव गेला, मुंबईकडे पोरला पाठविलं पुन्हा.
कुठे कुठे गेला तुम्ही पुन्हा? हम्म. तरी बी काय नाही मेळ लागला.
नाही, मुंबईवाल्यांनी फोन केल्यावर त्यांनी सांगितलं, ते पौळ साहेब कोण आहे त्यांना सांगितल्यावर ती म्हणली आठ दहा दिवसात प्रकरण निकाली काढतो. आता दीड महिन्याच्या पुढे झाले.
बघा शेतकऱ्याची प्रतिक्रिया दाखवली मी तुम्हाला. सव्वीस महिने झाले, सव्वीस सत्तावीस महिने झाले तब्बल. हे त्यांचे चिरंजीव आहेत. काय नाव तुमचं? इकडे या. इथे इथे बघा कागद यांच्या हातामध्ये काय काय आहे ती कागद, कशा कशाचे आहेत?
विश्वनाथ उत्तम डोंगरे. ठीक आहे, जिओ टॅगिंगमध्ये फोटो काढलेले, कलेक्टरला दिलेले, वन विभागाला दिलेले, तहसीलला दिलेले.
हम्म.
हम्म.
हम्म. काय कशाचे फोटो आहेत ते, कशाचे काढलेले आहेत?
हा, हे काय आमचे माणसं इथं नर्सरीवरले दुसरीकडे त्यांनी कामाला नेले
कोणी?
ह्या साहेब अधिकाऱ्यांनी.
अधिकारी
हं. बरं, ही नर्सरी कशी दिली ती, कशा ठरलं, कसं होतं, कसं होतं त्याचा ठराव कसं, वन विभागाने ठराव केला होता का दुसऱ्या कुठल्या विभागाने केला होता?
त्याच्यासाठी ते हा ठरलं नाही नाही, वन विभागानं ठराव केलेला होता.
काय केला होता?
आमच्या कोण म्हणले नर्सरी घ्या, म्हणलं घ्या आता नर्सरी. बरं, ह्याच्या आधी बी आमच्याकडे पहिली नर्सरी होती.
स्वतःची होती का?
नाही नाही, त्यांचीच होती, पण पहिले अधिकाऱ्यांनी आम्हाला सारंच व्यवस्थित हे केलं.
हम्म.
हम्म.
हम्म. मग आता काय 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 झालं, काय घडलं मग आता?
मग आता हे आता हे जे आहे नऊ महिन्याचा कालावधी संपून गेला.
हम्म.
मग आम्ही म्हणलं मग दोन महिने सांभाळले रोप, तीन महिने सांभाळले.
हम्म.
मग ती म्हणले अधिकारी म्हणला आपल्याला रोप लहान पिशवीतली मोठ्या पिशवीत करायचे, तर रोप सांभाळा.
हम्म. हम्म. हम्म.
मग अधिकारी तिथून मग आम्ही सांभाळले रोप.
हम्म.
आणि आता अधिकारी म्हणतो तुम्हाला पाणी घालायचं कोणी सांगितलं.
हम्म.
हम्म.
हम्म, हम्म, हम्म. तुम्ही मग तक्रार कुठं कुठे केली?
मग आम्ही केली उस्मानाबादला तक्रार केली, धाराशिवला.
किती पैसे देतो म्हणले का? पैसे एक बी रुपये देत नाहीत म्हणतात अधिकारी.
आता पैसेच नाहीत म्हणतात.
हम्म.
हम्म. आमच्या भाडं तुम्हाला कोण सांभाळा म्हणलं म्हणतात आता रोप.
हम्म.
हम्म.
मला तर म्हणले पाणी तुम्हाला कोणी द्यायचं सांगितलं म्हणले, हे का नऊ महिन्याचा कालावधी बंद झाल्यावर तुम्हाला पाणी कोणी द्यायचं सांगितलं म्हणले,
काय म्हण हम्म? हम्म. हम्म.
असे बोलले. आणि पुन्हा म्हणले नाही तर मग आम्ही ह्या जाग्या भाड्याचं काय करू, ऊसाचं जेवढं शेत तर काय नाही ते दहा पाच
काय म्हणले, काय म्हणतात म्हणले?
नाही, ऊसाचं जी प उत्पन्न निघतंय तेवढ्या पद्धतीने पैसे देऊ तुम्हाला आम्ही.
हम्म.
मी म्हणलं तसं परवडतं का तुम्हाला? तुम्ही नाही फरताडे साहेब.
कोणते साहेब म्हणले तसं? हम्म.
हो.
होय.
फरताडे त्यांच्या संगत एक मॅडम होती बघा, त्या मॅडमचं काय आपल्याला नाव माहित नाही.
आता हे आमचं आता
बरं, काय म्हणले तुम्ही?
तरी फरताडे साहेब आता आम्ही महाडला गेलतो तर हे म्हणले इकडं व पत्रवाळ्या द्यायला लाव, तिकडं पत्रवाळ्या द्यायला लाव, आमच्याच्यानं काही पैसे देणं होत नाही. मग आम्ही जी आता वन विभागाला अर्ज दिला, कलेक्टरला दिला, तहसीलला दिला, मध्ये ते ऑडिट झालं तिथं अर्ज दिला. तुम्ही म्हणले साऱ्या पत्रवाळ्याच द्यायला लागला म्हणले, हम्म.
हम्म. मग
पैसे देणं होत नाहीत म्हणले, जिथं पत्रवाळ्या द्यायला लाव त्यांच्याकडून पैसे घ्या.
हम्म. हम्म.
हम्म.
मग काय केलं पुढं तुम्ही पुन्हा?
पुढं काय नाही, मग पुढं पुन्हा नाव कोणाकडे गेलो दुसरीकडे, पुन्हा मग तुम्हाला डायरेक्ट फोन लावला.
कुणाकडे गेलता हो दुसरीकडे? हम्म. हम्म.
हम्म.
बघा अं, हा.
मग आमचे इथले नर्सरीवरले माणसाचे आठ मास्टर कोरे गेले, त्याचा रुपया नाही म्हणते ते.
म- मज- मजूर कोणी लावले होते ते?
आम्ही लावलेले होते मजूर, म्हणजे आपणच नर्सरी ते त्यांनी लावायला लावले, पण इथं नर्सरीवर काम करण्यासाठी मजूर आम्ही लावले होते ना.
त्यांनी लावायला लावले होते का तुम्हीच लावले होते?
म्हणजे जे जे
ते मजुराचे पैसे कोण देणार? ती देणार का तुम्ही?
ती टाकीत होते, तीच टाकीत आहेत.
हम्म.
हा, फक्त आठ मास्टर कोरे गेले, मग त्याचे पैसेच ना झिरो मध्ये घालवले त्यांनी.
किती दिवस मजुरांनी काम केलं?
हा,
किती दिवस काम केलं?
म्हणजे बघा की आठ मास्टर कोरे गेले आपले.
हम्म.
हम्म.
बरं, आता पैसे किती मागणी आहे तुमची? किती पैसे यायला पाहिजे तुमच्या आता ह्याचे?
आता आपले पैसे जवळजवळ दोन दोन चार लाख रुपये यायला पाहिजे आपल्याकडून. पुन्हा मातीचे त्यांनी सारं आम्ही इथं एक रुपया सध्या त्यांनी आणून दिला नाही आम्हाला. माती इथं आम्ही आणूनच आम्हीच टाकले, खात आम्हीच आणून टाकलं, वाळू आम्हीच आणून टाकले. इथं जी काय जे औषध पाणी जी लागत आहे तेवढं आम्ही आणून टाकलं. फक्त त्यांनी एवढ्या पिशव्या तेवढ्या दिल्याच आणून आम्हाला.
हम्म.
हम्म.
मग आता काय मागणी आहे तुमची आता?
मग आता ते सर्व पैसेच नाहीत म्हणते.
तुमची काय मागणी आहे आता?
आम्हाला काय फक्त पैसे भेटावेत. पण मग आमचे नर्सरीवरले माणसं दुसऱ्या जंगलामध्ये कामाला नेले, गणवन तयार करायला. हो का, ती सध्या जिओ टॅकिंग मधले पोट आहेत, खातीस काटायला लावलेली घनवानासाठी, घनवानात नेले, मुळ्या याचायला लावल्या तिथं.
हे बघा, दाखवा फोटो.
हा, खत टाकावले. हो का, हो का, घनवानातल्या मुळ्या याचायला लावलेल्या. हो का, ही
हम्म.
हो का, खातीस काटायला लावलेलं घनवानात. दुसरीकडे नर्सरीवाले माणसं कामाला नेले तिकडं, त्याचे सध्या काही नाही.
हम्म.
हो का, ही घनवानात रोप उतरायला, हो का, ट्रॅक्टरमध्ये चढवायला लागलेले नर्सरीवरल्या माणसाचे आमचे काम.
हम्म.
हो का, खाते, हो का, हे गणवन लावायलेले, ह्याचा एक रुपया सध्या दिलेला नाही.
हे कुठे एरिया आहे त्या?
हा, हे एरिया हिथंच आहे, पण आम्ही तिकडं नाव घेऊ शकत नाही.
हा एरिया कुठे येतो?
हम्म. हे एरिया हिथलाच आहे, पण आम्ही नाव घेऊ शकत नाही, का तर आमचा काय संबंध नाही.
बरं.
हम्म. हो काही मुळे याचायला लागलेले माणसं इथल्या नर्सरीवरले.
बघा बघा, अं, इथं हा हे फोटो पण दाखवले शेतकऱ्यांना.
हम्म.
नेमकं काय प्रकरण आहे आणि काय आता हे शेतकऱ्याची मागणी आहे की दोन चार लाख रुपयांना मिळाले पाहिजे. इकडे पण लोक आहेत, ही काय अं, बघूया. मजूर आहेत का तुम्ही? बरं, बघू ते मजूर काय म्हणतात बघू. त्यांनी खरंच ही रोप लावलेत का यांनी? होय, काय नाव आहे तुमचं?
दोन पंधरा डोंगरे, कोतळा.
गाव? बरं, होता का इथं कामाला?
हो, कामाला होतो ना, कामाला होता म्हणून झाला होता तुमच्याकडे.
बरं, काय झालं मग, काय प्रकरण झालं?
त्यांनी आठ मास्टर आमची कुरी पाठवली आहेत.
कोणी पाठवलं ते?
आता आम्ही भरून दिलेत, मग आता साहेबांनी पाठवलेत का फ- फरताडे साहेबांनी?
हां, कोरे कसं काय पाठवले?
हां, कसं काय पाठवले काय माहिती. आता काम करत असताना आम्ही देतो देतो म्हणले, त्यांनी दिलीच नाही.
हां, बर, किती दिवस काम केलं तुम्ही?
आम्ही तीन महिने काम केले. आठ मास्टर तर कुरी गेले. आणि
किती हजेरी असते तुम्हाला एका दिवसात?
अं, दोनशे ब्याण्णव रुपये होते तेव्हा.
बर, दोनशे ब्याण्णव रुपये हजेरी होती.
हम्म. हम्म.
बर, तुम्ही पण होता मामा? काय नाव तुमचं?
सुधाकर भास्कर डोंगरे.
बरं, किती दिवस काम केलं इथं?
इथं तीन महिने काम केले की.
हा, मग पैसे किती मिळाले?
कुठल्या आठ आठ मस्टर कोरे गेलेत आमचे बी.
हां, बर,
हो. हं.
काय करत होता इथे तुम्ही?
ही पिशव्या भरत होता, याला पाणी देत होता, खुरपीत होता. हो.
आठ मास्टरचे पैसे किती झाले तुमचे?
बघा ना किती होते ते.
कितीचं एक मास्टर असतं, किती दिवसाचं?
सहा दिवसाचं, सात दिवसाचं.
हां, बर, दररोज किती हजेरी त्याला?
हं. दोनशे बहात्तर,
दोनशे बहात्तर, दोनशे ब्याण्णव का दोनशे बहात्तर?
दोनशे ब्याण्णव.
बर, काही एक रुपया मिळाला नाही.
हं. मिळाले काही दिवसाचे, पण आठ मस्टर कोरे गेले ना.
हम्म.
हं. हं.
बघा, इथं मजूर आहेत, आणखीन पण आहेत. तुम्ही पण होता का? काय नाव तुमचं?
डोंगरे.
बर, काय काम करता तुम्ही इथं?
काय झाडाला पाणी घालायचं, माती भरायची, झाडं लावायचे, खुरपायचं.
हम्म. हम्म.
हम्म.
मग
काय त्याचे पैसेच भेटले नाहीत.
कोण होतं कामाला इथे? साहेब कोण येत होते मग?
फरताडे साहेब.
काय म्हणले ते तुम्हाला मग? पुन्हा तुम्ही त्यांना विचारलं का?
विचारलं की.
हम्म.
हम्म विचारलं त्यांनी देतोच म्हणले, त्यांनी दिलेच नाहीत.
काय? हम्म.
आम्हाला घनवनात नेलं, झाडं लावायला लावले, तिकडं मुळे याचायला लावल्या.
हम्म.
हा, त्याचे पैसे दिले नाहीत. इथं फोटो काढायचा आणि तिकडं कामाला न्यायचं, रुपया बी दिला नाही आम्हाला इकडला.
हम्म. हम्म. कोण करत होते?
फरताडे साहेब.
हम्म.
हम्म
तुम्ही त्यांना बोलले नाही का असं का म्हणून?
आई इतके दिवस त्यांनी काय कळू दिलं नाही ना.
हम्म.
हा, आता कळालं.
हम्म. मग आता काय करणार?
आता काय कोर्टात हे जायचं, सगळं हे करायचं.
हं.
हा, आमच्या ह्या रोपाचं काय, आमच्या जागेचं काहीतरी भेटावं लागेल का नाही आम्हाला?
हं. हं.
अ आमच्या लेकराला शिक्षण पाण्याचं ह्याचं त्याचं लागत आहेच की.
हं.
परपंचाला काय लागतंय का नाही?
हं.
त्यांना आपला गड्डा भरला, त्याचं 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 भागविलं. आमचं काय, आमच्या पोटावर पायाच आहे की.
हं. हं.
आमच्या लेकराचं कसं करायचं आम्ही?
किती लेकरं आहेत तुम्हाला?
तीन आहेत, दोन मुलीने एक मुलगा.
काय करते लेकरं?
मुली लग्नाला आल्या आता काय करायचं? ह्याच्यात तर सगळं हे होऊन बसलेलं आहे.
हं.
काय करायचं आम्ही? पत्रवाळ्या म्हणताय, आमचं पत्रवाळ्यावर तर पोट भरतं या.
हं.
आ ती म्हणताय पत्रवाळ्या इकडे तिकडे फिरवायला लागला तुम्ही.
हं. हं.
हा, मग आमचं पत्रवाळ्या तर पोट आहे की.
हं.
नाही पत्रवाळ्या बस जेवण केलं तर काय कसं जेवायचं?
हं.
त्याला रोज पत्रवाळ्याची गरज नाही म्हणून ती बोलताय तसं.
हं.
आम्हाला गरज आहे त्या पत्रवाळीची, म्हणून आम्हाला फिरावं लागतंय चौकडच. धाराशिव, मुंबई चौकडच फिरावं लागतंय ना.
कुठं कुठं दिलं निवेदन?
आ मुंबईला दिलं, धाराशिवला दिलं, हा कळंबला दिलंय, काहीच दिलेलं नाही त्यानं.
हं. काय तरी पण काय नाही अजून. किती महिने झाले हे तुम्ही काम?
तीन महिने झाले की इथं काम करीत होतो.
ही ही नर्सरी किती दिवस झालं बंद पडली आता मग?
आता दोन तीन वर्ष झालं की.
हां हां हां.
हम्म
असं सांभाळता ही रोपं?
हो, असं सांभाळतो.
रोपं न्यायला पण न्यायला आले होते म्हणा तिकडे.
काय करायचं? न्यायला आले होते पण त्यांनी काही दिलंच नाही ना आम्हाला. द्यावं लागेल तेव्हा आम्ही देतो ना त्याला. काही रोपं नेलेत की, ही काळ्या पिशव्या एवढ्या मोठ्या आहेत की. हा,
हं.
तुम्ही अडवलं का त्यांना? नाही
त्याला अडवायला म्हणजे संबंध काय, आमचे पैसे दे मग घेऊन जा, तरी पण त्याला नेऊ दिलं की आम्ही. हा, त्याचा गैरफायदा घेतला आमचा.
काय म्हणले?
हे काय रोपं नेलेली ती म्हणतात अडवले नाही.
हम्म.
हे काय रोपं कसे नेले तर हे काय ट्रॅक्टरमध्ये भरलेले.
कुठे आहेत?
हा, हे येरमाळ्याला नेलेत रोपं, पुन्हा मग अं, तांदळवाडीला नेलेत रोपं.
हम्म.
कुठं अडवलेत आम्ही? हे काय इथं तारीख बघा ना तुम्ही, कधी किती तारखेला नेलेत, काय केलेत. ते म्हणतात रोपं अडवले ना. रोपं जर अडवले असते तर ही फुटून निघाली असते का?
आता मोबाईल मध्ये काय आहे ते?
हा, मोबाईल मध्ये का हाय की रेकॉर्डिंग आहे की.
कशाची?
आमदार खासदारला सांगा, कोणाला बी सांगा.
हम्म. कोण म्हणतोय असं?
हा, अं, पंचाळ मॅडम.
कुठे आहे ते दाखव.
ठीक आहे.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला आमदार खासदार किंवा वरचं आमदार करू शकत नाही. पर्याय काहीच नाही, कारण सगळे
कुणी केलंय व्हिडिओ?
हा, हे आपणच केलेलं आहे.
कुठं झालं घटना हे?
हा? तिथंच झालेली ना.
काय म्हणले ते?
हा, आमदारकडे जावा, खासदारकडे जावा, पंचाळ मॅडम, जाधव मॅडम.
हम्म.
हम्म.
मग काय म्हणणं तुमचं आता?
मग ही काय, मग आता मग आता आमदार खासदारकडे बी जायचंच आहे ना मग आता. हा, मग आमदार खासदारला भेटावंच लागतं आता, त्यांनी दावावंच लागतं. ही ते म्हणतात आमदारकडे जावा, खासदारकडे जावा, आम्हाला सारेच हे करायचेत. पुन्हा मग आमच्या चुलत भावाला कामावून काढून टाकलं. हा, ही-
तुम्ही एकदाच बोला हो, चार चार.
आमच्या चुलत भावाला पुन्हा कामावून काढून टाकलं त्यांनी. त्यांचे नातेवाईक जवळचे घ्यायला लागलेत. हे जवळजवळ आज दहा बारा वर्ष झालं काम करतोय त्याच्यामध्ये. हा, तर त्याला कामावून काढून टाकले आज. हे असे अधिकारी इथले सळायला आहेत आम्हाला, त्यांच्यावर नियमान काहीतरी व्हावं लागतं या. हा, ते म्हणतोय ना रोपं अडवले, कुठं अडवलेत आम्ही रोपं? ही मनात निघाले का? ही रोपच न्यायला आलेली नाहीत,
आलेच नाही तिथं.
आलेच नाहीत. मग ही काय आले तर आम्ही भरून दिलेत ना रोपं. ही काय
कुणी काढले फोटो?
हा, हे मीच काढले तो फोटो.
हम्म.
हो हा, जेव्हा टॅकिंग मधले फोटो आहेत ना,
हम्म. तुम्ही तुम्ही होता का आम्हाला?
नाही, मी कामाला नव्हते, शेतात त्यांची सून आहे मोठी.
बर, काय विषय आहे?
हम्म. विषय नर्सरीचा, वन विभागातर्फे नर्सरी केलेली.
हम्म. हम्म.
त्यांनी बोर्ड पण रात्री रातचं येऊन काळा काळ्याचा पांढरा केला.
कुणी केला?
वन विभागाच्या लोकांनीच केला असेल.
हम्म.
आम्हाला पैसे नाहीत, काय नाही. जेवढे झाडं रोपं नेण्यासारखे होते तेवढे नेले त्यांनी, पण हे झाडं कसे नेणार आहेत मोठे झालेले?
हम्म.
जेवढे रोपं नेण्यासारखे होते तेवढे नेले त्या लोकांनी.
मग आता काय मागणी तुमची?
आमचे पैसे भेटावेत, मोबदला भेटावा आम्हाला, आमच्या नर्सरीचा, शेताचा, पाण्याचा.
हम्म. किती गुंठे जमीन आहे?
वीस गुंठे.
अच्छा, बघा, उत्तम शंकर डोंगरे, गाव कोतळा, वय सत्तर वर्ष आहे त्या शेतकऱ्याचं. सुरुवातीला शेतकरी सुद्धा डायरेक्ट थेट बोललेत की त्यांच्या शेतामध्ये कसा ठराव, सव्वीस सत्तावीस महिने झालं इथं नर्सरी रोपवाटिका जी आहे ते वन विभागाने इथं सुरू केली, मात्र त्यांना अद्याप एक रुपया सुद्धा भेटला नाही. त्यांचे आठ मस्टर सुद्धा कोरे गेलेत असं इथं मजूर सुद्धा मजूर होते त्यांनी सुद्धा सांगितलं, शेतकऱ्यांनी सुद्धा सांगितलं, शेतकऱ्याचा मुलगा होता त्यांची सुद्धा प्रतिक्रिया दाखवलेली आहे.
त्याचा तर रुपयाच नाही म्हणते.
आता या शेतकऱ्याला नेमकं पैसे कस कधी मिळणार आणि याबाबत नेमकं काय घडतंय प्रकरणाची दुसरी बाजू सुद्धा दूध का दूध पाणी का पाणी. आता आपण यांची पहिली प्रतिक्रिया जाणून घेतली, पहिली बाजू समजून घेतली, आता प्रकरणाची दुसरी बाजू समजून घेऊ. या वन विभागाचे जे फडतारे जे सांगितलं त्यांनी, फडतारे जे आहे तिथं अधिकारी कर्मचारी वन विभागाचे असतील त्यांना फोन करणार आहे मी आणि त्यांच्यासोबत ते काय म्हणतात त्यांची सुद्धा प्रतिक्रिया दाखवणार आहे.
काय इथं ती
दूध का दूध पाणी का पाणी प्रकरणाची दुसरी बाजू बघू. पहिली बाजू बघितली आपण, आता दुसरी बाजू फडतारे काय म्हणतात बघूया आपण थेट.
जाधव मॅडम पांचाळ मॅडम आहे.
बघा, मी तुम्हाला प्रकरणाची पहिली बाजू दाखवली. कोथळा या ठिकाणच्या शेतकरी जे आहेत उत्तम शंकर डोंगरे या शेतकऱ्याची वीस गुंठे शेती जी आहे जमीन ते वन विभागानं भाडेतत्वावर घेतली होती आणि त्या शेतकऱ्याला पैसे मिळाले नाहीत असा शेतकऱ्याचा आरोप आहे. तिथल्या मजुराचा सुद्धा आरोप होता. आता आपल्यासोबत दत्तात्रय फडतरे हे वनपाल आहेत कळंबचे, आपल्यासोबत आहेत. साहेब, तुमच्यावर आरोप केलेत त्यांनी की ते जी रोपवाटिका आहे ती रोपवाटिका भाड्यानं दिलेली आहे, घेतली होती तुम्ही नऊ महिने करारावर आणि त्यांना एक रुपया सुद्धा मिळाला नाही असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. नेमकं काय प्रकरण आहे?
मी दत्तात्रय विष्णुपंत फरताडे, वनपाल कळंब या पदावर कार्यरत असून जून दोन हजार तेवीसमध्ये आम्ही खाजगी जागेवरती रोपवाटिका सुरू केली होती. ते मार्च दोन हजार चोवीसमध्ये सदर कालावधी संपत होता. सदर कालावधी स- मध्ये संपल्यानंतर आम्ही वारंवार वाहनं आणि ट्रॅक्टर घेऊन गेलो होतो सदर सदरची रोप उचलण्यासाठी, रो लागवड करण्यासाठी. परंतु सदरच्या शेतकऱ्यांनी जोपर्यंत आमचे जागेचे भाडं मिळत नाही तोपर्यंत आम्ही सदरची झाडे उचलू देत नाहीत असं त्यांनी आम्हाला सांगितलं व आमचे ट्रॅक्टर आणि वाहनं वारंवार परत लावले त्यांनी. आम्हाला तिथे रोपच दिले नाहीत.
ते शेतकऱ्यांनी फोटो पण काय दाखवलेत किती रोपं भरलेले ट्रॅक्टरमध्ये,
हो हो तेच ना, मग आम्ही थोडेच रोपं नेऊ दिले त्यांनी, फक्त चार पाच हजार फक्त, बाकीचे नेऊ दिले नाहीत त्यांनी.
किती रोपं होते तिथं?
तिथं पन्नास हजार रोपं होते.
पन्नास हजार. पण करार कसा होता, कसा सिस्टम कसा असतो त्या कराराचा आणि पैसे किती ठरले, ठराव कसा असतो त्याचा?
पन्नास हजार. बरं, त्याचा करार नऊ महिन्याचा असतो, म्हणजे आपण करण्यावर अवलंबून नऊ महिन्याचा अठरा महिन्याचा असतो. सदर रोपवाटिकेचा कालावधी हा नऊ महिन्याचा होता.
बरं,
हां, नऊ महिने झाले झाले आपण तिथले रो रोपं उचलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी सदर शेतकऱ्यांनी निधी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही सदर रोप उचलू देत नाहीत असं करून आमचे ट्रॅक्टर वापस पाठवून दिले. मग आम्ही त्यांना सांगितलं की शासनाकडे निधी यायला वेळ लागतो, सदर निधी यायला तुम्हाला मिळ मिळून जाईल. परंतु आम्ही शासनाकडे पाठपुरावा केल्यानंतर सदर निधी जवळजवळ एक महिना झालं ह्या महिन्यामध्ये आलेला आहे. आम्ही त्यांना चेक पण द्यायला गेलतो, तयार द्यायला गेलतो, पण पंचेचाळीस म्हणजे बावीस हजार पाचशे जागा भाड्याचा आणि पाण्यासाठी बावीस हजार पाचशे असतात, म्हणून पंचेचाळीस हजार रुपये आज शेतकऱ्याला असतात.
किती रुपयाचा चेक आहे? म्हणजे चेक स्वरूपात किती देणार पैसे आणि बाकीचे पैसे?
बावीस हजार पाचशे. बाकीचे पैसे ऑनलाईन असतात.
बरं, म्हणजे रक्कम कशी कधी मिळणार त्यांना ते कधी?
आता मिळणार होती रक्कम त्याची, ऑफिशियल पैसे डिस्ट्रीब्यू डिस्ट्रीब्यूट करण्याची प्रक्रिया चालू आहे.
बरं,
हां, मग सदर शेतकरी हे वारंवार तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय आणि डिव्हिजन ऑफिसला गेल्यानंतर आणि खूप त्या पैशाची प्रेशर लावत असल्यामुळे मग आम्ही त्यांच्या सेपरेट त्यांच्या पुरता चेक काढला होता. बाकी बाकीच्या लोकांसोबत नाही तर सेपरेट त्यांचा चेक काढला होता. तर चेक द्यायला मी गेलो त्यांना, पण त्यांनी चेक घेतला नाही. मग आम्हाला जास्त रक्कम पाहिजे.
ते तुमच्याकडे त्याचा खाते नंबर वगैरे असेल की पहिल्या सुरुवातीला करारामध्ये घेतलेला फोन त्यांचा बँकेचा अकाउंट नंबर वगैरे तसं काही नाही?
आहे ना, ते आहे आहे
तुम्ही त्याच्या त्या ऑनलाईन टाकायला पाहिजे होतं चेक, असं का तसं काही प्रक्रिया नसते ते?
नाही, त्यांना द्यायचा असतो चेक, त्यांनीच लावायचा असतो.
बरं, तुम्हाला लावता येत नाही, तुम्ही टाकू शकत नाही का बँकेत?
त्यांच्या त्यांच्या नावाने चेक असतो तो. नाही, आता जर आपण त्यांच्या आपण डायरेक्ट टाकला तर ते म्हणतील ना कसं काय टाकला आमचे एवढेच पैसे असं खात्यावरती, म्हणून आम्ही त्यांच्या त्यांनाच द्यायला गेलतो बावीस हजार पाचशे चेक, पण त्यांनी घेतलं नाही त्यांनी.
बरं, मग हे नेमकं प्रकरण काय आहे बरं? आता हे त्यांचं म्हणणं आहे की आता सात सव्वीस सत्तावीस महिने झालं आणि तिथं रोपं छोट्याचे मोठे पण झालेत. आता झाडं रोप रोप होते त्याचे झाडं बनलेत, मोठं स्वरूप झाले त्याच्यात.
हो, त्यांनी आम्हाला झाडच नेऊ दिले नाहीत ना. आम्ही वारंवार तिथं ट्रॅक्टर घेऊन गेलतो, त्यांना पण माहिती आहे हे विषय. आम्हाला थोडेच रोपं त्यांनी दिले, पाच दहा हजार रोपं, जवळजवळ आठ आठ ते नऊ हजार रोपं तिथून आम्ही उचलले सुरुवातीला. त्यावेळी त्यावेळेला नेऊ दिले, परंतु त्यांनी त्यांचं म्हणणं आमचे संपूर्ण भाडं जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत काय आम्ही सदर रोपं उचलू देत नाहीत. आणि सदर निधी येण्यासाठी एक महिना झाला जवळजवळ निधी आलेला आहे तो, इतका वेळ लागला. आता निधी आल्याशिवाय आपण त्याला भाडं देऊ शकत नव्हतो.
किती दिवस लागते त्याचे पैसे जमा व्हायला? काय
आता निधी आल्यानंतर काय त्याला लगेच होतंय ते, आता उपलब्ध आहे.
आता उपलब्ध आहे का निधी? मग तुम्ही कसं देणार आता पैसे त्यांना?
चेक ना चेक ना पन्नास बावीस हजार पाचशेचा.
त्यांचं म्हणणं आहे की आता पैसे वाढवून पाहिजे त्यांना, की इतक्या दिवस झालं त्यांच्या जमिनीमध्ये ते रोप ठेवलेले आहेत तर तेवढा मोबदला मिळावा असं शेतकऱ्याचं मत आहे.
नाही, कसं माहिती आहे का, जे शासन निर्णय निर्णयाप्रमाणे आणि जेवढं एस्टिमेटला त्यांचं भाड्याचं आहे रक्कम तेवढंच देऊ शकणार ना आपण. एक तर त्यांचं म्हणणं काय होतं की आम्ही निधी आल्याशिवाय उचलून देणार नाही, त्यांनी रोप उचलून दिली नाहीत आम्हाला, त्यामुळे ती रोप तिथं राहील नाही तर रोप त्याच वेळेला आम्ही उचलली असती.
अच्छा, शेतकऱ्यांनी तुमच्यावर असा आरोप केला की तुम्ही त्यांना म्हणता की पत्रवाळ्या इकडे देता तिकडे देता, तुम्ही तक्रारी करताय, ते अर्ज करतात, असं तुम्ही त्यांना म्हटलंय म्हणून असं असं त्यांनी शेतकऱ्यांनी तुमच्यावर आरोप केलाय.
कसं बरोबर आहे? हा, अर्ज करतात. मी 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 म्हणलं त्यांना कुठे कुठेही फिरायची गरज नाही म्हटलं, निधी आलेला आहे तुम्हाला मिळून जाईल. परंतु त्या त्यांचं काल मला दोन दिवसापूर्वी भेटायला आले तर त्यांची डिमांड इतकी जास्त, अडीच लाख रुपये द्या म्हणतात. आता आता त्याला एस्टिमेटला आहे बावीस हजार रुपये, काय तर तुम्ही अडीच लाख रुपये द्या. त्यांचे गावातले सरपंच बी आले ते मला भेटायला, मी त्यांना समजून सांगितलं एस्टिमेटला जेवढं आहे तेवढंच मिळणार, बाकीचं कुठून देणार आहे ते तरी काय. मी म्हणलं मग माझ्या वरिष्ठांना तुम्ही भेटा जाऊन.
तुम्ही तुमच्यावर आरोप केले, तुम्ही येडवाकडं बोलताय म्हणून त्यांना.
नाही, ते कसं माहिती आहे का, त्यांच्या गावातले एक वनमजूर आहे, तर तो त्याची साईट संपल्यामुळे आम्ही तर काढून टाकलेला आहे. तर मग
त्याच्या दोषापोटी तुम्ही ह्याच्या दोषापोटी तुम्ही त्याला काढला असं त्यांचं पण म्हणणं आहे.
नाही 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 तसं नाही, तसा विषय नाही. तर ॲक्च्युली काय झालं होतं, कोथळ्याला आम्ही रोपण केलं होतं, परंतु पारधी समाजाचं अतिक्रमण केलं, मग त्याच्यावरती त्या साईडवर त्यांनी होता. आता रोपच तिथं जर नाहीत तर मग ते संरक्षण काय करणार, म्हणून आम्ही काढून टाकलेला. म्हणजे नाही, निधी निधीची मागणी करणार नाही आम्ही त्याची, निधी निधीच नाही त्याला त्यासाठी, तर मग त्याचे पगार कुठून देणार.
बरं, आपल्याकडे दुसऱ्याकडे दुसरीकडे साईट जर असते आपल्याकडे तर आपण ते दुसरीकडे ठेवलं असतं त्याला, पण आपल्याकडे साईट कमी येतात आणि त्यांना आपण वारंवार सांगितलं की बाबा तुला पुढच्या जर आपण कुठं जागा निघाली तर त्या ठिकाणी आपण तुला संरक्षण वनमजूर म्हणून लावून टाकू.
मग तुमच्यावर केलेले आरोप हे कसे आहेत?
आरोप ते दोषापोटी आहेत आणि त्यांच्या लक्षात येण्यात झाले ते समजून सांगितलेलं त्यांना. आता आम्ही शॉर्टवन बिटामधले असं थोडंसं आगाऊपणा केल्यामुळे काय वॉचमॅन कमी केलं तिथल्या मॅडमनं. आम्ही एक बी कळंब तालुका कळंब बिटामधलं एक बी काम कमी केलेलं नाही, परंतु ह्याची साईड संपलेली, जर त्या साईडवर निधीच नाही, निधी नसताना
काम तिथं मस्टर तिथं तिथं लावलं तुम्ही आणि काम दुसरीकडे करायला लावलं म्हणतात ते मजुराला.
नाही ते काय म्हणतात त्या हे काय माहिती का, ही जे त्यांना आपण कामावरून कमी केलेलं आहे त्याच्या दोषापोटी ह्या गोष्टी हा दाखव, त्यांच्याकडे असतात फोटो ते आपण घनवन लागवड करताना खुरपणी करताना फोटो येते.
मजुरा म्हण मजुरा पण म्हणतात. जिओ टॅगिंगमध्ये फोटो दाखवतात ते.
हां ते ते
त्यांचं म्हणणं तसं आहे की तुम तुम्हीच त्यांना त्रास देताय असं म्हणतात.
नाही नाही दोन हजार तेवीस त्रास द्यायचा विषय नाही त्यांना त्रास. आता मी एस्टिमेटच्या पुढे जाऊन देऊ शकत नाही पैसे त्यांना, कुठून देणार आहे पैसे, मग देता येते असते दिले बी असते आपण त्यांना. हां
मग काय म्हणता तुम्ही आता?
काय नाही, त्यांचं फक्त थोडंसं ते आमचं त्यांचं थोडंसं क्लॅशेस झालेले आहेत ते वॉचमॅन ते ठेवल्या म्हणजे काढल्यामुळे त्यांना, परंतु त्याच्यावर जर आपण पुढच्या वेळेस लागवड करता आली तर त्याला आपण ठेवायचं आपल्याला कामावरती, पण त्याला थोडा वेळ लागेल त्याला दोन तीन महिन्याचा.
बघा, कळंबचे वनपाल दत्तात्रय फडतरे यांच्यावर शेतकऱ्यांनी आरोप केला होता की यांच्यामुळेच त्यांचं बिल थकलं किंवा वेगवेगळे जे काय प्रकरण आहे ते प्रकरण सगळं दाखवलं मी तुम्हाला आणि दूध का दूध पाणी का पाणी करण्याचा प्रयत्न केला. प्रकरणाची दुसरी बाजू सुद्धा प्रशासकीय कर्मचारी अधिकारी यांच्यावर केलेले शेतकऱ्यांनी आरोप आणि त्याबद्दल आता वनपाल जे होते दत्तात्रय फडतरे यांच्यावर आरोप केला होता शेतकऱ्यांनी. मी तुम्हाला त्यांची सुद्धा प्रतिक्रिया दाखवलेली आहे. दूध का तो दूध पाणी का पाणी करणार फक्त मी हुकमत मुलानी. अभिषेक जावळेसोबत मी हुकमत मुलानी, कळंब, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
हो का, हे नाही होऊ दे ना, आपलं काय काय चोरून नाही नाही मिटवायचं तर नाही, मिटवायचं नाही म्हणतो. मग ह्या अधिकाऱ्याची भाषेला लई कडक आहे. तर माणसं तिकडं कामाला नेले, त्यांचं सगळं पैसे
प्रश्न आता गेले.
लावलेली तर काय झाली ती तरी आता दिसते का तुम्हाला?